नमस्कार. चित्रपट रसग्रहण या अंतर्गत आज आपण नवरा माझा ब्रह्मचारी या एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या बहारदार अशा विनोदाच्या माध्यमातून प्रबोधन करणाऱ्या चित्रपटाबद्दल बोलणार आहोत. सर्वच समाजांमध्ये म्हणजे पृथ्वीतलावर जिथं जिथं माणूस आहे आणि त्याचा समूह आहे तिथं तिथं बऱ्याचशा श्रद्धा अंधश्रद्धा या वावरताना दिसून येतात. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधली जी जागा आहे ती अतिशय अदृश्य अशा स्वरूपातली पुसटशी अशी असल्यामुळं श्रद्धा अंधश्रद्धेकडे कधी वळली हे लक्षात येत नाही. आणि मग बरेचदा समाजामध्ये अशा पद्धतीच्या घटना आपल्याला बघायला मिळतात की या श्रद्धेच्या पोटी अंधश्रद्धेचे बळी पडलेले कित्येक निष्पाप असे जीव किंवा समाज घटक आपल्याला दिसून येतात. आणि मग काहीशा चुकीच्या श्रद्धावान मंडळींना फसवून त्यांचा गैरफायदा घेणारी मंडळीसुद्धा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. अर्थात हे वारंवार आपल्याला बातम्यांच्या माध्यमातून लक्षात येतं, दिसून येतं. मात्र तरीही आपल्या समाजातल्या काही मंडळींचा भोळेपणा हा संपता संपत नाही किंवा त्यांच्यावर असलेला अतिरेकी श्रद्धेचा पगडा त्यांना अंधश्रद्धेपासून वाचवू शकत नाही असंही थोडंसं खेदानं म्हणावं लागेल. आणि मग पर्यायानं या मंडळींना लुबाडून काही मंडळी आपलं बस्तान बसवतात, आपला बाजार मांडतात. त्याला आपण भक्तीचा बाजार, लबाडीचा बाजार असंही म्हणू शकतो. या बाजारामधून गरीब भोळ्या श्रद्धावान मंडळींना, ज्यांना श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधला फरक लक्षात येत नाही किंवा ज्यांची श्रद्धा ही कुठलाही सारासार विचार न करता साकारलेली असते, अशा मंडळींना लुटण्याचा, त्यांच्या जीवावर मोठं होण्याचा काही बदमाश मंडळी, खलनायकी प्रवृत्तीची मंडळी ही सतत प्रयत्न करत असतात. कधीकधी अशी मंडळी सापडतात आणि मग अक्षरशः समाजाचे ढिंडवडे निघाल्यासारखं वाटतं. अशा घटनांमुळं, अशा मंडळींमुळं खऱ्या श्रद्धावानांनासुद्धा धक्का बसतो किंवा ज्या खरोखरच सकारात्मक श्रद्धा आहेत त्यांनासुद्धा गालबोट लागल्यासारखं होतं. आणि मग खऱ्या साधुसंत मंडळींवर सुद्धा अशावेळी ताशोरे ओढले जातात किंवा त्यांनाही बदनाम केल्याचा प्रयत्न केला जातो. मात्र श्रद्धा आणि अंधश्रद्धा आणि या दोन्हीला धरून वावरणारे घटक हे एकमेकामध्ये इतके सरमिसळ झालेले आहेत की ते सहजासहजी लक्षात येत नाहीत. आणि मग कुणी जर कधी यातून फसलाच, अशा अंधश्रद्धांना बळी गेला तर त्याचा बराचसा भाग किंवा बराचसा दोष हा सकारात्मक श्रद्धेला सुद्धा दिला जातो. याच सकारात्मक श्रद्धा आणि अंधश्रद्धा यावर भाष्य करण्याचा वेगवेगळ्या माध्यमांनी, वेगवेगळ्या संस्थांनी, अगदी चित्रपटासारख्या माध्यमांनी सुद्धा प्रयत्न केला.
नवरा माझा ब्रह्मचारी हा चित्रपट यापैकीच एक. समाजामध्ये कशा पद्धतीनं काही बनेल लोक, बनावट मंडळी श्रद्धेचा गैरफायदा घेऊन श्रद्धाळू माणसांना एक खोट्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न करतात, बुवाबाजीचा कसा एक खोटा दांभिक दरबार भरवतात आणि त्यातून लुबाडणूक करून स्वतःची तुंबडी भरण्याचा कसा प्रयत्न करतात हे या चित्रपटानं हसत खेळत विनोदी पद्धतीनं, नावातच अर्थात आपल्या लक्षात येतं की नवरा माझा ब्रह्मचारी हे नावच विनोदी ढंगाचं जाणवतं. याच यावरूनच आपल्या लक्षात येतं की चित्रपटामध्ये कशा पद्धतीनं मांडणी असेल.
सांग मी काय करू?
सीमालिन प्रॉडक्शन्स यांची निर्मिती असलेली निर्माता मधुसूदन मुकादम यांची ही निर्मिती, दत्ता केशव यांचं दिग्दर्शन या चित्रपटाला लाभलेलं आहे. कथा राम उगावकर यांची आहे आणि यातली गाणीसुद्धा राम उगावकर यांनीच लिहिलेली आहे. पटकथा आणि संवाद दत्ता केशव यांनीच बनवले आहेत. संगीत पांडुरंग दीक्षित यांचं आहे. यशवंत दत्त, उषा चव्हाण, अशोक सराफ, राजा गोसावी, रत्नमाला, संजीवनी बिडकर, वसंत शिंदे, गणेश सोळंकी, मास्टर भगवान, दीनानाथ टाकळकर, मोहन कोठीवान, किशोर प्रधान, रणजित बुधकर अशी कसदार अभिनेत्यांची फौजच्या फौज या चित्रपटामध्ये आणि त्यांनी आपल्या वाट्याला आलेल्या भूमिकांमध्ये अतिशय सुंदर रीतीनं ढंगतदारपणे भर घातलेली आहे आणि त्या भूमिका जिवंत केलेल्या आहेत.
तळमळतंय वासरू.
दौलती हा चित्रपटाचा नायक जो यशवंत दत्त यांनी साकारलेला आहे, हा अतिशय देवभोळा माणूस, सातत्यानं सरळ मार्गानं जगत काहीसा आपल्या दादांच्या चित्रपटांमध्ये जसा तो भोळसट नायक असतो तशा पद्धती यशवंत दत्त यांनी एक संतुलितपणे गावाकडचा साधा भोळा खेडवळ असा तरुण जो देवभोळा आहे, पापभीरू आहे, अतिशय सरळ मार्गी सहज सोप्या जगणारा असा दाखवला आहे. त्याच्या या देवभोळेपणाची सातत्यानं काही मंडळी टिंगली उडवतात, मात्र अंशीसारखी तरुणी जी उषा चव्हाण यांनी साकारलेली आहे ती मात्र या साध्या भोळ्या दौलतीवर जीव टाकते. याच गावामधले जयसिंगराव इनामदार जो अशोक सराफ यांनी साकारला आहे आणि हरिभाऊ जे राजा गोसावींनी साकारलेत, ही दुकली खलनायकी पद्धतीनं गावामध्ये कारस्थानं करून कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं आपल्या तुंबड्या भरत असतात. या दोघांच्या नजरेला हा आपला साधाभोळा दौलती पडतो आणि वारंवार ते या दौलतीला लुटण्याचा, त्याच्याकडून काही ना काही कमवण्याचा प्रयत्न करत असतात.
त्यातच एक गंमतशीर प्रकार असा घडतो की दौलती जे काही बोलतो ते काही वेळा खरं होताना दिसतं. योगायोग म्हणा, अचानक पद्धतीनं दौलतीनं सांगितलेले काही प्रकार, काही उपाय हे गावकऱ्यांना उपयोगी पडतात, त्यातून गावकऱ्यांचा फायदा होतो आणि मग एकच गावामध्ये अफवा म्हणूयात चर्चा सुरू होते की दौलतीला वाचासिद्धी झालेली आहे किंवा त्याला भविष्य कळतं. त्यातून तो समाजाची बरीचशी दुःख दूर करू शकतो किंवा इतरांच्या अडीअडचणी सोडवू शकतो, त्यांच्या हरवलेल्या वस्तू हुडकून देऊ शकतो, त्यांच्या भविष्यामध्ये काय होणार हेही तो अचूकपणे सांगू शकतो. अर्थात दौलतीला याबाबत काहीही माहिती नाही किंवा त्याला अशा पद्धतीचं काही आपल्याकडं आहे याची जाणही नाही आणि तशा पद्धतीचं खरोखरच त्याच्याकडं काही असेल असंही वास्तवामध्ये नाही. आता जयसिंगराव आणि हरिभाऊ हे दौलतीच्या या गुणाचा किंवा त्याच्याबद्दल पसरलेल्या या अफवेचा फायदा घ्यायचं ठरवून काही योजना आखतात आणि त्यानुसार ते स्वतःच्या तुंबड्या भरायला सुरुवात करतात. त्यानंतर तर एक अतिशय मोठा असा डाव आखतात आणि दौलतीला पूर्णपणे आपल्या ताब्यात घेऊन एक मोठं रॅकेटच सुरू करतात. धर्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर लूटमार ते सुरू करतात आणि यासाठी त्यांना काही बड्या धेंडांचीही मदत होते. आणि हे सगळी चांडाळ चौकडी किंवा हे हा सगळा एक अपप्रवृत्तींचा गट मिळून दौलतीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं लूटमार करायला सुरुवात करतो आणि त्यातून नंतर मग दौलती सुखरूप कसा सुटतो किंवा त्याला कसं त्याची प्रेयसी अंशी, त्याचे मामा वगैरे सोडवतात, हे सगळं चित्रपटामध्ये बघण्यासारखं.
राम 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 राम.
अतिशय खुमासदार पद्धतीनं विनोद, हसत खेळत, गाणी वगैरे छान जोडत हा चित्रपट पुढे जातो आणि त्या माध्यमातून आपलं प्रबोधनही करतो. समाजातली बुवाबाजी, ढोंगबाजी यावर प्रहार करतो. यशवंत दत्त यांनी दौलती साकारताना आपण अष्टपैलू अभिनेते कसे आहोत हे सर्व पद्धतीनं दाखवून दिले. त्यांचा हा दौलती अतिशय छान असा साधा भोळा पण तितकाच वास्तवाचं भानही ठेवण्याचा प्रयत्न करणारा यशवंत दत्त यांनी दाखवला आहे. यशवंत दत्त देखणे तर दिसतातच, पण त्याबरोबरच त्यांचा अभिनयसुद्धा देखणा जाणवतो. एकंदरच त्यांची अभिनयाची शैली, त्यांचं देखणेपण, आवाजाची जरब ह्या सगळ्या माध्यमातून यशवंत दत्त दौलतीची छाप पाडून जातात.
वय असे.
अंशीच्या भूमिकेमध्ये उषा चव्हाण यांनीही अभिनयाबरोबरच नाच गाणी यातलं आपलं कसब अगदी ठसठशीतपणे दाखवून दिले. दौलतीवर जीव टाकणारी अंशी दौलती संकटात अडकल्यानंतर त्याला सोडवण्यासाठी वेषांतर वगैरे करून जे धाडस करते त्यातही उषा चव्हाण यांनी अतिशय सुंदर अभिनय कामगिरी केलेली आहे.
नवरा माझा ब्रह्मचारी.
अशोक सराफ आणि राजा गोसावी या दोघांनी जयसिंगराव आणि हरिभाऊ ही दोन खलनायकी पात्र दाखवताना बहार आणली. ग्रामीण भागातल्या बोलबच्चन अशा मंडळींचा वकूब किंवा त्यांची अदाकारी या दोघांनी आपल्या भूमिकेमध्ये अतिशय जिवंत केलेली आहे. दोघांचं एकमेकाशी संवाद कौशल्य, त्यांची केमिस्ट्री ही लोकांना एकाच वेळी हसवूनही जाते आणि त्यांच्याबद्दल चीडही निर्माण करते. या दोघांची त्यावेळी छान अशी हवा तयार झालेली होती. डार्लिंग डार्लिंग हे नाटकही दोघांचं चांगल्यापैकी बाजारामध्ये चालत होतं. दीड शहाणेसारखा चित्रपटही येऊन गेलेला होता आणि त्यामुळे या दोघांना बघण्यासाठी, एकत्रित खास करून बघण्यासाठी रसिकांच्या उड्या चित्रपटावर पडायच्या. नवरा माझा ब्रह्मचारी हा या दोघांच्या झकास कामगिरीचा एक नमुना.
पावन खिशात हाय दरोडा.
रत्नमाला या दौलतीच्या आईच्या भूमिकेमध्ये नेहमीप्रमाणेच छान वावरल्यात. संजीवनी बिडकर या लावणीपुरत्या आहेत. वसंत शिंदे यांनी दौलतीला सोडवण्यासाठी प्रयत्न करणारा आणि त्यातून त्यांनी वेषांतर करून काही केलेल्या खटपटी या झकास साकारल्यात. गणेश सोळंकी, किशोर प्रधान, रणजित बुतकर वगैरे मंडळी हे जयसिंग आणि हरी यांच्या चांडाळ चौकडीमध्ये सामील काही बडी धेंड दाखवण्यात आलेली आहेत. मोहन कोठीवान यांनी या चांडाळ चौकडीचा पर्दाफाश करणारा एक इन्स्पेक्टर साकारलेला आहे. अंशीच्या वडिलांच्या रूपामध्ये दीनानाथ टाकळकर आपली छाप सोडून जातात. पांडुरंग दीक्षित यांनी चित्रपटाला छान असं, या चित्रपटाच्या ग्रामीण वातावरणाला शोभेल असं सुंदर असं संगीत दिले आणि त्यांच्या संगीतातली गाणी जी आशा भोसले, उषा मंगेशकर, जयवंत कुलकर्णी यांनी ठसक्यात गावरान पद्धतीनं गायलेली आहेत.
ग थांब थांब थांब.
आता लांब लांब.
काल दुपारी फुटली सुपारी किंवा पाहुणं खिशात हाय का नोटा ही लावणी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई तुझं लेकरू. मला आठवतंय मी शाळकरी वयाचा होतो त्यावेळी जेव्हा हा पंढरपूरमध्ये चित्रपट आला होता आणि त्यावेळी यातलं आई तुझं लेकरू हे गाणं प्रचंड गाजलेलं होतं. जयवंत कुलकर्णी यांनी अतिशय बहारदारपणे गायलेलं हे गाणं जिकडं तिकडं आपली आवड असेल किंवा इतर रेडिओचे कार्यक्रम असतील तिथं तर वाजायचंच, पण याशिवाय जिथं जिथं म्हणून कुठले कार्यक्रम असतील तिथं स्पीकरवर हे गाणं हमखास वाजवलं जायचं.
सांग मी काय करू?
तर असा हा विनोदाच्या माध्यमातून अंधश्रद्धा, अपप्रवृत्ती यावर प्रहार करणारा नवरा माझा ब्रह्मचारी हा चित्रपट आता थांबतोय. यानंतर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी. तोपर्यंत राम राम.